नमस्कार मित्रांनो, तर आज मी वेळास गावामध्ये आलो आहे. तर आज मी तुम्हाला वेळास गाव पर्यटन स्थळ म्हणून का ओळखले जाते हे सांगणार आहे. तर व्हिडिओ मध्ये स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला आपण जाऊया वेळास गाव पाहण्यासाठी. वेळास गावामध्ये प्रवेश करण्याआधी दर्शन होतं ते म्हणजे अरबी समुद्राचं. अरबी समुद्र हा पश्चिम किनारपट्टीवर लांबवर पसरलेला समुद्र आहे. तर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर लागलेलं हे वेळास गाव अतिशय पर्यटन स्थळ म्हणून मोठ्या प्रकारात ओळखले जाणारे हे गाव. गावामध्ये प्रवेश करत असताना लागणारी ही झाडांची हिरवळ आणि वेळास गावाला इथून सुरुवात होते. याच्या पुढे वेळास गाव खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि वेळास गावामध्ये आल्यानंतर डाव्या साईडला लागणारं हे देवीचं मंदिर आणि हे देवीचं मंदिर प्राचीन काळापासून इथेच उभं आहे, तुम्ही बघू शकता. हे देवीचं मंदिर तुम्ही बघू शकता. या मंदिराची रचना खूप जुन्या प्रकारची आहे आणि दगडही मंदिराला वापरलेला खूप जुन्या प्रकारचा आहे. पाहू शकता मंदिराची रचना, असं वाटतंय हे मंदिर प्राचीन काळापासून इथे उभं आहे. बघू शकता तुम्ही. तर आपण जाऊया देवीचं दर्शन घेण्यासाठी. आपण आता देवीचं दर्शन घेण्यासाठी आज जाव जात आहोत. तर तुम्ही समोर पाहू शकता मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिरामध्ये असणारा गाभारा पाहूया आपण कशा प्रकारे आहे. आणि मित्रांनो, मंदिरामध्ये आल्यावर आवाज खूप घुमतोय, पाहू शकता तुम्ही. इथे देवीच्या मूर्त्या आहेत, कायश्री, बापदेव आणि जोगेश्वरी या अशा तीन देवीच्या मूर्त्या आहेत आणि इथे शंकराची पिंडी आहे. तर मंदिराच्या डाव्या साईडला आल्यानंतर दिसणारी ही बाप्पाची मूर्ती आणि समोर बसलेला हा नंदी. नंदीच्या समोरील दरवाजामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्व समोर दिसते ती आपल्याला शंकराची पिंडी. ही पिंडी खूप मोठी आहे आणि पिंडीच्या वरच्या बाजू बाजूला पाहिलं तर गाभाराही सुद्धा खूप मोठा आहे.
आतमधून बाहेर आल्यानंतर बाहेर असणारी छोटीशी पिंडी. तर आपण आता देवीचं दर्शन घेतलेलं आहोत आणि आता आपण थोडं व्यासगाव पाहणार आहोत. व्यासगाव कशा प्रकारे आहे. तर व्यासगावामध्ये आल्यानंतर ही दिसणारी समोर झाडांची हिरवळ पाहून पर्यटकांचे मन मोहून जाते. म्हणजेच ही झाडांची हिरवळ आणि त्याच्यावरती होणारा सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट हे पर्यटकांना खूप आवडतं, कारण असं त्यांच्या त्यांना कधीतरी पाहायला मिळतं आणि ते सुद्धा कोकणात आल्यानंतर. व्यासगावामध्ये आल्यानंतर एक समोर दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी एक मार्ग आहे. तर त्या मार्गाला लागणारी ही छोटीशी नदी, ही नदी समुद्राला मिळालेली आहे. ज्या वेळेला समुद्राला भरती येते त्यावेळेला या नदीचं पाणी खूप वाढतं, म्हणजे समुद्राच्या भरतीप्रमाणे या नदीचं पाणी रिवर्सला येतं, परत पाठीमागे येतं आणि या नदीचं पाणी पूर्णपणे गोडं पाणी आहे. ज्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो त्यावेळेला तुम्हाला दिसत असेल समोरून नदी जिकडून येते त्यावेळेला या नदीला खूप म्हणजे खूप खूप मोठ्या प्रकारात पाणी येतो आणि या नदीला मासेसुद्धा चढतात. ते मासे गोड्या पाण्यातले असतात आणि ते मासे पकडून आपण ते मासेसुद्धा खाऊ शकतो. व्यासगाव हे पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाणारं याची खरी ओळख म्हणजे व्यासगावामध्ये होणारं हे कासव महोत्सव. म्हणजे कासवांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे संवर्धन केलं जातं. इथे कासवांची अंडी ठेवतात आणि त्याच्यानंतर त्या अंड्यांवरती टोपली ठेवून त्या अंड्यांना ऊब देतात आणि काही दिवसानंतर त्या टोपल्या खोलतात आणि बाहेरून खूप पर्यटक पाहण्यासाठी येतात. त्या टोपल्यामधून निघणारे हे कासव ते समुद्रकिनारी जाऊन सोडतात आणि त्याच्यानंतर समुद्रावरती कासव सोडल्यानंतर पर्यटक त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात आनंद घेतात. म्हणजेच व्यासगावामध्ये असणारं हे कासव महोत्सव आणि व्यास बीच याच्यामुळे पर्यटन व्यासगावामध्ये आनंद घेण्यासाठी येतात. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला व्यासगावची थोडक्यात ओळख सांगितलेली आहे आणि व्यासगाव पर्यटन स्थळ म्हणून का प्रसिद्ध आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला अशाच चांगला चांगला व्हिडिओ दाखवत जाऊ. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.